नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दारव्हा तालुक्यातील कुंभारकिनी मांगकिनी धरण पाहता आपण. कुंभारकिनी मांगकिनी तलाव धरण झालेलं आहे. तिथं पा कसं वरफुल पाणी पडत आहे धरणावरून, भिंतीवरून वरफुल झालेलं आहे पाणी. किती निसर्गमय वातावरण दिसत आहे आपल्याला त्या ठिकाणी. निसर्गमय वातावरणामध्ये वेगळीच मजा असते की नाही? पा किती वातावरण दिसत आहे, पाणी दिसत आहे, तिकडे नाव दिसत आहे, पलीकडून नाव चालवत आहे कोणतरी एक. आणि त्या ठिकाणी पहा आमचे सा घराणेशाही न्यूज चॅनलचे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बालभाई पोचलेत. आणि कुंभारकिनी उठलं, कुंभारकिनीचं पुनर्वसन झालं. दारव्याजवळ बसलेली आहे कुंभारकिनी आणि काही बाजूला बसलेला आहे राजोरा बिजोरा आहे बाजूला. धरणाच्या पलीकडून मांगकिनी आहे, बायपास रोड झालेला आहे. मांगकिनी कुंभारकिनीच्या मधामध्ये धरण झालेलं आहे मित्र. ते त्या धरणाचे पैसे आजपर्यंत बरेच लोकांना भेटले नाही आणि ते त्यांची मोबदला आजपर्यंत त्या त्याच धरणाचा आजपर्यंत भेटला नाही. तर या महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे लक्ष द्यावे आणि त्या मांगकिनी कुंभारकिनीच्या कास्तकाराचा मोबदला शासनाने ताबडतोब द्यावा. हेच ते धरण आहे मित्र, निसर्गमय दिसत आहे आपल्याला ते. पहा किती मस्त छान शानदार दिसत आहे. आणि धन्य त्या कॅमेरामॅनची मोहम्मद इक्बाल भाईची. पहा तिथं जाऊन त्यांनी पहा सीन आणलेला आहे त्या धरणाचा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस, यवतमाळ.